मुंबई येथे मराठा आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळाल्याने राज्यभर आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. नाशिकच्या पाथर्डी गाव परिसरात मराठा बांधवांनी उत्स्फूर्त आनंद व्यक्त करत ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा केला. गावातील प्रमुख रस्त्यांवर एकत्र येऊन मराठा समाज बांधवांनी आरक्षणाच्या यशस्वी लढ्याचा उत्सव साजरा केला. ग्रामस्थांनी परस्परांना शुभेच्छा देत एकमेकांचे तोंड गोड केले. ढोल ताशा, फटाके आणि जल्लोषाच्या कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसरात आनंदमय वातावरण निर्माण झाले.
आमचे सर्वांचे मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील साहेब यांनी गेल्या पाच दिवसापासून मुंबई येथे उपोषण केलं. अखेर या उपोषणाला यश आलं आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आज अतिशय काटेकोरपणे अभ्यास करून आम्हाला जे आरक्षण मिळवून दिलं त्याबद्दल देवाभाऊंचे आभार मानतो. तसेच पाथर्डी पंचक्रोशीमध्ये आम्ही पेढे वाटून आनंद साजरा केला. त्यामुळं मराठी समाजामध्ये पूर्ण जल्लोषचं वातावरण पसरलं. असेच आमचे कामं होत राहो आणि मराठा समाजाचा आनंद असाच दुगणित वाढत राहो म्हणून सगळे मराठी बांधव अतिशय आनंदित उत्साहात आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यावेळी त्र्यंबक कोंबडे, भगवान दोंदे, सोमनाथ बोराडे, बाळकृष्ण शिरसाट, निवृत्त गवळी, निवृत्ती जाचक, शंकर भुसारे आदींसह शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.